पण पाहिला हेच महत्वाचं आहे बघा.
महत्वाचं कसं नसेल, जशी या बाटलीमध्ये दारू आहे, पण ती रम आहे का विस्की ते समजायला हवं ना.
रम असू दे नाही तर आणखी काय तर असू दे, मला काय करायचंय? शेवटी दारू ती दारू.
बाई तुम्ही चुकताय. ओ my बाबू, रम असू दे नाही तर विस्की, ती दारूच असते. आणि तुम्ही सांगा, ही बाई असू दे नाहीतर माझी बायको, शेवटी बाईच आहे. मग हिलाच बायको समजलं तर काय गेलं?
ओ महाराज,
धर धर तीच
काय करावं बाई, मी हरले ह्याच्या पुढं.
बायको म्हणून.
तुम्ही जिंकलाय बाबा, मुजरा करते तुम्हाला.
समजली दारुड्याची किंमत? दारुड्याची पावर, पावर ऑफ बाटली आणि सगळ्यांची फाटली.
बोलायला तू कुणाला ऐकत नाही का बाबा?
माइंड आहे माइंड, चांगलं टॉप ऑफ माइंड.
अशोक इनामदाराचं हेच घर काय?
आले गेलेला इनामदाराचंच घर विचारते. कोण आहेस बाबा तू?
अरे मी बंडू.
आणि मी या कुठे म्हणून दांडू?
अरे गोया तो.
गोया तो काय की म्हणून गोया तो,
हा हा दो दो.
वही तो बोल रहा हूँ, गोया तो. इथं कशाला मला आला? गोया तर फार स्वस्त आहे. आहे का एखादी बॉटल?
अरे मी दारू पियत नाही.
तू पित नाही, मी पितो की.
ठीक
मग इथं काय झक मारायला आलाय?
सांगतोय सांगतोय तुका सांगतोय. हा कशा केलंय का?
आमचं किती झकास चाललं होतं, घेणार का थोडी?
घे बाबा तुझं.
अरे साहेबांनी मका गडबडीत बोलवलंय. कुठं आहे साहेब?
साहेब गेला वाटाच्या माळात, कोमात गेले कोमात.
हो बाय.
रावसाहेब आहेत काय?
आ, कोण बाई? या बाई कोण आहे?
मी विचारतो या बाई कोण आहेत, तू पहिला बोललो ते माझ्या अगोदर तूच बोललो,
मग मी का जग मारून विचारलो?
अरे मगाशी जरा टाकून होता ना तो,
हा,
मग उतरली नाही
तेव्हा ती दिसली, आता मी दिसले ना.
मगाशी टाकून होता, आता गोळा
डबल दिसली.
हा डबल.
करून आहे
मी हाय चांदणी. मला साहेबांनी नाच गाण्यासाठी बोलवलंय.
आणि मला वाजवाया.
Done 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 done. आता लावतोच बघ चिकटपट्टी. पण मला पण फार आवडते की रा. तिकडे जाऊ नको, इकडे ये.
काय रे,
तू कशाला बघायला लागला बाबा?
काय आवडतंय?
तुझं ते रे ते.
माझं ते नको बाबा.
अरे नाच गाणं म्हणलो, नाच गाणं.
आधी सांगायचं, माणसाची चुकीची गलतफहमी होते.
दारुड्यांची गलत फहमी.
हम्म
वा वा छान, मका पण नाच गावा गाणं खूप आवडता.
होय, घरात तेच बुलबुलीच आहे.
बोलला तोंडवर करून. अरे गड्यानं गड्यासारखं राहावं, नाच गाण्यासारखे नाच माझ्यासारखे खानदानी दारुड्याने करायचे.
चांदणी.
खानदानी दारुडा,
दारू पिऊन हट्टीच्या मास पडत
हा बंडू म्हणजे जरा कामाचं दिसतोय, याला खुश केलंच पाहिजे.
आता ना गाणं.
अहो नाच गाण्याचं काम घरगड्याने का बरं करू नये हो?
कारण त्यांच्याजवळ पैसे नसतात ना.
मग तुमच्या लगी आहे
का नाही असणार? खायला कवडे पाहिजे.
किस्सा फाटलाय वाटतो तो.
खिसा फाटलाय.
घालणं पडतेच मग
काय
पैसे. आता लावतोच बघ चिकटपट्टी. पाट्या तोंडाचा की रे तू. हो मध्ये जेवलाय.
पोपटराव, तुमका पैसे हवे?
काय झालंय? मगाचपासून बडबड करून करून माझा घसा सुकलाय.
फुगलं ते.
ए पोपटराव, मी वीस पन्नास रुपये फोन पे करतोय.
हा, माझ्याकडे फोनच नाही.
हा? आणि जा तुझा का गळा ना ओला करून घे जा. चल.
मला पण दे की रे तुझी चड्डी. मी हवालदार की रे, मगापासून तुझी चड्डीच बघूलोय की रे इथे.
तुझी दे. ए हवालदारा.
ये हवालदारा, तुला काय भीक लागली काय?
मग काय तू भिकारी आहे की रे? हा, मला थोडी पण प्यायला देत नाहीस तू.
हवालदार चल, तुला पण थोडी देतो, चल जाऊ आपण. चड्डीचा कलर गेलाय आणि लाल भडक माल कडक.
येतो आम्ही.